मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक शहरातील वाहतूक कोंडी आणि अनधिकृत अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झाल्यानंतर मनपा प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली. याच मुद्द्याला पकडून भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांनी देखील पोलीस आयुक्त आणि मनपा आयुक्त यांना सोबत घेऊन वाहतूक कोंडी होणाऱ्या सारडा सर्कल, दूध बाजार, मेन रोड, शालिमार या परिसरात रस्त्यावर उतरून पाहणी केली. या पाहणी दरम्यान वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी जे अतिक्रमण आहे ते तातडीनं काढण्याचे अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. तसंच अतिक्रमण संदर्भात यापुढे कारवाई सुरू ठेवण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. या सगळ्या अतिक्रमणाच्या मुद्द्यावर आमदार देवयानी फरांदे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत, पाहूयात.
द्वारका सर्कल असेल, शालिमार चौक असेल, जुनं नाशिक असेल, मुंबई नाका असेल, या सगळ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण देखील झालेले आहे. शहरातला अतिशय महत्वाचा भाग आहे आणि टॅक्सी आणि रिक्षा स्टँड जे आहेत ते सगळे अनधिकृत आहेत. कुठेही रिक्षा लागतात, कुठेही टॅक्सी लागतात आणि त्याच्यामुळे खूप मोठा केऑस या द्वारका सर्कलवरती, शालिमार सर्कलवरती, मुंबई नाक्यावरती आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळतं आणि त्यामुळे ट्रॅफिकला खूप मोठा अडथळा निर्माण होतो आणि ट्रॅफिक जामचे प्रश्न सातत्याने आपल्याला दिसत आहेत. काल महानगरपालिकेने काही अतिक्रमण काढलेलं आहे आणि आज देखील त्याची कारवाई सुरू आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये ही मोहीम जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढवावी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आणि पोलीस आयुक्तांनी. आणि त्यामुळे त्यांना आज मी आज काही स्पॉट्स दाखवलेले आहेत आणि काही त्याच्यामधल्या काही बस स्टँड असतील, काही ज्या त्रुटी आहेत त्या दूर करून तातडीने ह्या ठिकाणी नॅशनल हायवेचे अधिकारी याच्यामध्ये उपस्थित होते आणि नॅशनल हायवेला देखील सांगितलंय की तुमची हद्द जी आहे तुम्ही आजच्या आज निश्चित करा आणि त्याच्यावरती खडीकरण आणि कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण जे काय असेल ते करून घ्या. त्याच्यासाठी लागणारा निधी जर कमी पडत असेल तर मी सर्व वरच्या अधिकाऱ्यांशी बोलून तो आपल्याला उपलब्ध करून देईल. परंतु ही मोहीम जी आहे, नाशिकमधला पार्किंगचा विषय असेल, ट्रॅफिकचा विषय असेल आणि अतिक्रमणचा विषय असेल, हा आम्ही निश्चित स्वरूपामध्ये अतिशय टार्गेटवरती, हिटलिस्टवरती घेतलेला आहे. कारण नागरिकांना खूप मोठ्या अडचणींना सामोरं जायला लागतंय. नागरिकांना चालता येत नाही, टू व्हीलरवरती चालता येत नाही आणि त्यामुळे सर्वच डिपार्टमेंट्सना एकत्रित घेऊन आज ही मोहीम करण्यात आलेली आहे. ते काही कर्मचारी यांचं निश्चितच संगनमत या सगळ्या अतिक्रमण विभाग म्हणजे जे लोक अतिक्रमण करतात त्यांच्याशी आहे. आयुक्त मॅडमशी माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे. ज्याच्या भागामध्ये पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीचं अतिक्रमण होईल त्यांच्यावरती थेट कारवाई निलंबनाची करावी अशा सूचना आम्ही नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना परवाच्या बैठकीमध्ये महापालिकेमध्ये जाऊन मी 2.5 तास बैठक ह्याच्यावरती घेतलेली होती आणि त्यांना तसं सांगितलं.
बैठकीनंतर काहीच झालं नाही ना?
आपण बघतोय की काल अतिक्रमण काढलं गेलेलं आहे. भुजबळ साहेबांनी पण त्याच्यामध्ये लक्ष टाकलेलं होतं आणि तुम्हाला सांगते की आज दोघंही अधिकारी माझ्यासोबत आहे. त्यांनी देखील आता हा विषय जो आहे हा हिटलिस्ट वरती घेतलेला आहे आणि पुढच्या काही कालावधीमध्ये आपण 8-10 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे अतिक्रमण काढण्यात येईल.
आज नाशिक शहरामध्ये आमदार फरांदेताई आणि कॉर्पोरेशन कमिशनर यांनी ट्रॅफिकची जी समस्या आहे आणि ज्याच्या अतिक्रमणामुळे काही प्रश्न जे निर्माण झाले ट्रॅफिक रिलेटेड आणि ज्याचा नागरिकांना त्रास होत आहे, तर त्याच्यामध्ये खंबीरपणे त्यांनी मोहीम उघडलेली आहे आणि नाशिक पोलीस, सिटी पोलीस हे त्यांच्याबरोबर आहेत. आम्ही पूर्णपणे त्यांनी जे काही त्यांचं नियोजन आहे त्याला आम्ही साथ देऊ.
रिक्षा थांबे आणि
इथे सर 5 जागा. आता जो जॉईंट सर्वे आम्ही सगळ्यांनी केलेला आहे त्याच्यामध्ये रिक्षा थांबे असतील किंवा टॅक्सी थांबे असतील किंवा लक्झरी बसेसचे जे थांबे आहेत आणि ज्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, तर ते जवळच कुठेतरी शिफ्ट करण्यासंदर्भातील सर्वे किंवा बोलणं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत याच्यावर कारवाई करून तक्रारी आलेल्या आहेत. या कॉर्पोरेशननी जे जे डिमॉलिशन करायचे त्यांचा नाशिक पोलीस त्यांच्याबरोबर राहील. आणि पानटपऱ्यांचा जो विषय आहे तर नाशिक पोलीस हे पानटपऱ्या रेग्युलर चेक करत असतात. अचानक चेकिंग त्या ठिकाणी होते. क्राईम ब्रांचचे अधिकारी, लोकल पोलीस स्टेशनचे अधिकारी किंवा एका पोलीस स्टेशनचे अधिकारी दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पानटपऱ्या ह्या वेळोवेळी चेक होतात. साधारण 300-350 पानटपऱ्या पूर्ण सिटीमधल्या मॅप केलेल्या आहेत आणि अशा प्रकारची स्पेसिफिक कुठली जर तक्रार असेल तर आपण संपर्क केला तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
शहरातील जे
आज ही जी काही मोहीम सर्वजण रस्त्यावर उतरलेले आहेत, माननीय आमदार असतील किंवा कॉर्पोरेशन कमिशनर असतील, तर त्या ह्याच्यामध्ये आपण जे सर्व गोष्टी विचारताय मला वाटतं याची उत्तर आपल्याला लवकरच मिळतील.
भुजबळांनी देखील
माननीय मंत्री महोदय असतील किंवा आमदार असतील, सर्व लोकप्रतिनिधींनी यामध्ये जो पुढाकार घेतलेला आहे तो निश्चितच आम्ही त्याचे स्वागत करतो आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच काहीतरी नाशिक शहरामध्ये फरक.
टेंडर काढला होता, त्या टेंडरला प्रतिसाद नाही मिळाला, परत मग री टेंडर केला, त्याच्यात आता थोडी वेळ गेली, आता तो फायनल झाला आहे आणि ते आपण त्याप्रमाणे आता खूप मोठी कारवाई शहरात करणारच आहे. स्टाफ आणि जे व्हीकल्स आणि जे मशिनरी लागतात ते नव्हती काहीच, म्हणजे अरेंजमेंट पण नव्हता काही. एक एक गाडी प्रत्येक डिव्हिजनला आहे तर ते पुरत नाही, त्यासाठीच आपण ते टेंडर काढला आहे. त्याच्यात आपण आउटसोर्सिंग करून ते जेवढे लागलं तेवढे मशिनरी आणि स्टाफ घेऊ शकतो. तर त्याप्रमाणे आता आम्ही तयारी जी केलेली आहे, कारवाई पण सुरू होईल आणि जे काही त्यांचा मालमत्ता आहे ते सगळं जप्त करून आम्ही कॉन्फिस्केट करून आमच्या स्क्रॅपच्या गोडाऊनमध्ये टाकणार आहे. आता इथे काही म्हणजे संधीच नाही द्यायची कोणाला, अशा प्रकारचं एक धोरण ठरवून मग अतिक्रमण.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.